नमस्कार मंडळी, आज होती प्राप्तीची हळद आणि नवरदेवाकडची मंडळी येणार होती, म्हणून इथे ताई आणि आमच्या भाचीबाई स्नेहलताई ह्या दोघी मिळून मस्तपैकी त्यांच्या स्वागताची तयारी करत होत्या आणि खूप सुंदर असा हा कार्यक्रम होणार होता. त्याचं काही ठिकाणाहून शूट घेतलेलं होतं, कारण बऱ्याच ठिकाणी मी नव्हते, कारण माझ्या मागे पण भरपूर कामं होती आणि जिथून जिथून मला शूट घेता आलं तो शूट मी ह्याच्यामध्ये ॲड करत गेलेले आहे. त्याचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. आणि हा लग्नाचा प्रोग्रामचा देखील लास्टचा व्हिडिओ असणार आहे आणि इथून पुढे लग्नाचे सगळे प्रोग्राम संपले असं मी सांगू शकते. नवरदेवाकडची मंडळी आली होती आणि त्यांचं चांगलं जंगी स्वागत झालेलं आहे. इथे ओवाळायचा आणि कार्यक्रम सुंदरसा झालेला होता. इथे मी नव्हते, पण हा शूट जो आहे तो माझ्या भाच्यानी खूप सुंदर घेतला होता आणि तो मला त्यांनी आवर्जून पाठवला, त्याच्यासाठी thank you Shrinivas. कारण बऱ्याच ठिकाणी मला कवर करता येत नव्हत्या गोष्टी. लग्नाचा लास्टचा दिवस आणि हळदीचा दिवस असल्यामुळं खूप कामं होती पाठीमागे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक काम संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं, सतत मागे लागत होती आणि त्याचाच कसाबसा हा शूट मी कवर करायचा प्रयत्न केला. संध्याकाळ झाली होती आणि हळदीची तयारी चालू होती. इथे आम्ही सगळे रेडी होऊन एका गल्लीतून दुसऱ्या गल्लीत जायचं होतं आम्हाला आहेर घेऊन. हे माझ्या घरापासून आम्ही आता ताईकडे निघालो होतो आणि वाजत गाजत आम्हाला आहेर घेऊन जायचा होता. आमची सगळी माहेरची मंडळी मस्तपैकी वाजत गाजत आहेर घेऊन जात होती. त्याचं शूटिंग तर नाही भेटलं, पण जे काही करता आलं ते कवर केलं आहे मी. इथे सगळं आहेर मांडलेलं आहे, त्याच्यात काही भांडी आणली होती ताईंना देण्यासाठी, पितळाचे काही वस्तू आणल्या त्या प्राप्तीला देण्यासाठी आणि त्यांच्या घरातल्या प्रत्येकाला हा आम्हाला आहेर चढवायचा असतो, हा मान असतो आमच्याकडे. आणि काही शिदोरी असते, ती शिदोरी पण वाटप करायची असते, त्याचं देखील शूट थोडंसं केलं आहे आम्ही. मस्तपैकी स्टेजवरती हा प्रोग्राम होणार होता आणि त्याचं मी शूटिंग घेतलं होतं. आजी बाबा, आई वडील, भाऊ बहीण, काका काकू सगळ्यांना आहेर द्यायचा होता, काही मिठाया द्यायच्या होत्या त्यांना. आणि हा पारंपरिक पद्धत असल्यामुळे ह्याचं शूट थोडंसं घेण्यात आलं आहे. त्याच्यानंतर नवरदेव आणि नवरीला असं आंघोळ घालायचा प्रोग्राम असतो आणि ते आंघोळ घालाय घातल्याच्या नंतर मेन त्यांना हळद लावायची असते. मामा मंडपात घेऊन येत असतात नवरीला आणि तिथून पुढं जो आहेर आम्ही आणला होता तो आम्ही प्रत्येकाला आहेर चढवत होतो, कारण हा मान असतो, त्या मानाशिवाय कुठली गोष्ट होत नसते. प्रत्येकाकडची वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडे ही पद्धत असते की ज्या नंदेच्या घरी लग्न आहे त्या नंदेला, त्यांच्या सासू सासऱ्यांना, त्यांच्या दीर जावेला सगळ्यांना आहेर चढवायचा असतो, कारण लग्नाच्या दिवशी फार गोंधळ असतो आणि त्या दिवशी तो त्यांनी घालायचा असतो. इथे छानसं मस्तपैकी डी जे चालू होता आणि आमचा छोटा शौर्य मग घरातच बसून डान्स करत होता, कारण बाहेर मस्तपैकी मुलांचा खूप छान डान्स चालू होता. फुल एन्जॉयमध्ये होते सगळेजण. प्राप्तीचे भाऊबंद होते, काही प्र प्रणवचे मित्र होते. खूप जणांनी खूप एन्जॉय केली ही हळद. आम्हाला दुसरे काम असल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये एन्जॉय करू शकलो नाही, कारण घरचं लग्न म्हटल्यामुळे खूप धांदल असते पाठीमागे. पण पोरांचा जो एन्जॉय होता तो खूप छान होता. मस्तपैकी ते नाचत होते छानसं. इथं रोहननी हा डी जे अरेंज केला होता आणि त्याचा जो उत्साह होता तो खूप वेगळाच होता. खूप उत्साहाने तो नाचत होता मस्तपैकी. फोटोशूट चालू होतं त्यांचं छानपैकी आणि आमचाही दुसरा प्रोग्राम चालू होता, कारण आम्ही जी शिदोरी आम्हाला दिली होती आम्ही ताईला, ती आम्हाला वाटप करायची होती. प्रत्येक महिलेला हळदी कुंकू लावून पान सुपारी आणि एक मोतीचूरचा लाडू आम्हाला हातात द्यायचा होता. आणि ही आवर्जून सांगायचं होतं की ताईच्या माहेरकडची शिदोरी आहे. मी आणि प्रेरणा माझी जाऊ आम्ही दोघीजणी मिळून प्रत्येक महिला भगिनीला आम्ही तो लाडूची शिदोरी देत होतो, कारण हा मान असतो, शिदोरी वाटायची असते आणि त्यांना सांगायचं असतं की नंदेला आम्ही आहेर आणलाय म्हणून. आणि तो प्रत्येकाने बघितलाच होता की किती सुंदर पद्धतीने आहेर आणला होता. त्याचे छानसे फोटो वगैरे काढले आम्ही इथे. थोड्या दिवसांनी ही लग्नाची जी गोष्ट आहे ती संपणार आहे आणि त्याचं थोडंसं भावूक पण गोष्टी होत आहेत. हळदीचे काही प्रोग्राम झाले तिथे छानसे, हळद दोघांना लावण्यात आलेली आहे आणि उद्या जे होणार आहे ते लग्नाचं शूट होणार आहे. उद्या काय होईल धमाल ती माहिती नाही. शौर्य मस्तपैकी नाचत होता, मस्त एन्जॉय करत होता. आम्ही देखील खूप रात्रभर जागे होतो सगळेजण. हळद लावण्याचा प्रोग्राम चालू होता, खूप गर्दी होती, जेवणं खावणं झाली आणि थोडीशी आम्ही पण हळद खेळली आणि हा हळदीचा प्रोग्राम पण आमचा इथे संपन्न झाला. काही फोटोशूट त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. बऱ्याच जणांचे फोटोशूट करायचे राहिले, फोटो काढायचे राहिले, कारण वेळ नव्हता. खूप छान प्रोग्राम झाला. ह्या दोघांचा एक फोटो मला सापडला आणि आत्या काकांच्या चेहऱ्यावरचा हसू तितकंच होतं आणि रडूसुद्धा तितकंच होतं. खूप मंडळी रडत होती. हळदीचा प्रोग्राम संपला होता, नवरीचं काहीतरी फोटोशूट चालू होतं इथे थोडंफार. आणि त्याच्यानंतर आमची जी होती दुसऱ्या दिवशीची तयारी चालू होती, कारण लग्नाचा जो प्रोग्राम होता तो प्रचंड आमच्यासाठी <laughs> महत्त्वाचा होता, कारण कुठली गोष्ट सुटायला नको होती. आम्ही दोघी मस्तपैकी पार्लरमध्ये रेडी होऊन इथे आमची तयारी चालू होती की कारण आम्हाला जे करायचं होतं ते होतं सप्तपदीच्या शूटची तयारी आणि तिथे जे डेकोरेशन करायचं होतं त्याचंही आम्ही काही महिला भगिनींना घेऊन मी पाकळ्या करत होते फुलांच्या. सकाळी सकाळी मार्केटला जाऊन फुलं आणले होते. प्राप्तीच्या काही मैत्रीण होत्या, काही आत्या होत्या, काही मावशा होत्या, काही माम्या होत्या. मैत्रिणींनी बहिणींनी मिळून सगळ्यांनी मला मदत केली आणि सुंदरसं आम्ही मस्तपैकी खूप साऱ्या पाकळ्या बनवल्या इथे झेंडूच्या फुलांच्या. आणि त्याच्यानंतर त्याचं जे शूट होणार होतं ते खूप सुंदर होणार होतं, त्याला टाईम होता. इथे लग्नाची सगळी लगबग चालू होती, सगळे छान आवरून सवरून आले होते आणि एवढा सुंदर हा प्रोग्राम होणार होता की त्याचं माप नाही. आणि मस्तपैकी ते छानसं आम्ही जे डेकोरेशनचं सामान होतं रुखवत होता तो मांडला होता. नवरीबाई मस्तपैकी रेडी होऊन तिचं छोटंसं फोटोशूट चालू होतं छानसं. आणि इथे दोन मामा आणि चार भावंड नवरीची मस्त जबरदस्त रॉयल एंट्री करत होते आणि तो शूट खूप सुंदर दिसत होता. इथे आमच्या भाऊजीने एक शूट काढला होता बाहेर, लग्नाची जी होती नवरदेवाची वरात ती खूप सुंदर चालू होती. मस्तपैकी सगळे मंडळी डान्स करत होते, काही माहेरची मंडळी आली होती माझ्या आणि त्यांचं देखील छानसं इथे शूट चालू होतं मस्त. आम्हाला बाहेर येता आलं नाही म्हणून भाऊजींनी हा मस्त बाहेरूनच शूट करून पाठवला होता, त्यांचे देखील आभार. आणि नंतर जी आहे नवरदेव नवरीची छानशी एंट्री झाली. आजचा हा दिवस आमच्यासाठी खूप छान होता, कारण खूप दिवसापासूनची जी तयारी होती ती आज इथे पूर्ण झाली होती. मस्तपैकी नवरदेव नवरी त्यांची चार भावंडं होती प्राप्तीची, त्यांना त्या ओढणीच्या खाली आणत होती. काहीतरी वेगळी एंट्री करायची होती आम्हाला.
ते झगमगणारे दिवे किंवा बलून्स वगैरे किंवा हे असं काही वापरायचं नव्हतं, कारण बऱ्याच गोष्टीमध्ये त्या इजा होतात म्हणून आम्ही साधी सिंपल नवरदेव नवरीची एंट्री ठेवली होती. सगळी मंडळी त्यांच्या मागे चालत होती स्टेजवरती येण्यासाठी जी घाई चालू होती ती इथे चालू होती आणि मस्तपैकी हा प्रोग्राम झाला. असं खूप आनंदाचा क्षण होता हा मस्त. सगळी पाहुणे मंडळी, नातेवाईक, जे काही आमची जी मंडळी होती ज्यांना आम्ही प्रेमाने बोलवलं होतं ती सगळी इथे हजर झाली होती. दोन्ही मामा नवरीच्या मागे उभे होते आणि प्रचंड हॉल भरला होता. खूप मंडळी लग्नाला आली होती, खूप पाहुणे लग्नाला आले होते, काही ज्येष्ठ मंडळी आले होते, काही सत्कार मूर्ती आले होते इथे. आणि त्याच्यानंतर ह्या मंगलाष्टका चालू झाल्या. आमच्या ताईने देखील खूप सुंदर मंगलाष्टका म्हटल्या होत्या, त्यांचं मी छोटंसं शूट घेतलेलं आहे. खूप सुंदर त्या मंगलाष्टका होत्या. आणि त्याच्यानंतर हा लग्न सोहळा पार पडला, म्हणजे पहिला टप्पा लग्नाचा पार पडला. त्याच्यानंतर सप्तपदीची तयारी होती. इथे दोघांचा एकमेकांना हार घालायचा प्रोग्राम झाला आणि त्याच्यानंतर अर्ध्याच्या वर स्टेज हे नंतर रिकामं होऊन परत सुरू झालं ते फोटोसाठी. आणि तिथे आम्ही नव्हतो, आमच्या मागे दुसरी कामं लागली. आणि हा प्रोग्राम प्रोग्राम संपला की आमची दुसरी तयारी होती ती होती सप्तपदीची, कारण तो शूट घेण्यासाठी टाईम जाणार होता. दोघींनी थोडंफार मदत केली होती एकमेकींना आणि बाकीच्यांनी पण खूप जणांनी ह्याच्यामध्ये हातभार लावला होता. खूप लेकरांनी सुद्धा पाकळ्या करू लागल्यानंतर कमी पडल्या तर इथे सुपाऱ्या आम्ही ठेवत होतो, कारण हा संध्याकाळचा शूट होता. मधल्या टप्प्यात जे कार्यक्रम होता तो जेवणा खावणाचा होता. बरीचशी मंडळी भेटत होती, फोटोशूट चालू होतं, गिफ्ट काही देत होती आणि त्याच्यानंतर ती सगळी जात पण होती. आम्हाला जेवढं करता येईल तेवढं आम्ही करत होतो. दोघींना वेळच नव्हता, मागे पुढे एकमेकींच्या पळत होतो आणि मोठ्या ताईंची पण खूप लगबग होती. इथे सुंदरसे नावं टाकले होते भाऊंनी आणि खूप छान डेकोरेशन केलं होतं. त्याची जी लगबग होती ती वेगळीच होती. त्याच्यानंतर ह्या मस्तपैकी लुक ह्या दोघांचा होता, हा सप्तपदीचा होता, कारण सप्तपदीचा प्रोग्राम खूप छान होणार होता. मस्तपैकी सगळी तिन्ही काका म्हणजे प्राप्तीचे आई वडील आणि त्यांचे दोन्ही काका काकू, तिन्ही काका काकू सॉरी, हे सगळेजण सप्तपदीला बसले होते, म्हणजे कन्यादानाला बसले होते. आणि कन्यादान हा प्रोग्राम खूप छान असतो आपल्याकडे, कारण जी पूजा असते त्याच्यामध्ये नवरी ही फायनली नवरदेवाच्या हातात द्यायची असते आणि कन्यादान हे सगळ्यात मोठं श्रेष्ठ दान म्हटलं जातं. आणि आई वडील काका काकू सगळे मिळून इथे कन्यादान करत होते. आम्हाला देखील कन्यादान करायचं होतं, मग सुरुवातीला आई वडिलांकडनं कन्यादान केलं जातं. आणि हा जो प्रोग्राम होता हा सगळ्यात जास्त भावनिक प्रोग्राम होता, कारण इथे भाऊंच्या डोळ्यामध्ये सतत पाणी येत होतं. त्याच्यानंतर सप्तपदीची तयारी सुरू झाली. मंगल मंगळसूत्र वगैरे ह्या घा गोष्टी करण्याचा प्रोग्राम होता इथे, एकमेकांना वस्तू देण्याचा, सिंदूरदान होतं. खूप छोट्या छोट्या गोष्टी इथे होत्या ज्यानंतर मी थोड्या थोड्या पद्धतीने कॅप्चर करत होते, कारण मला त्यावेळेस थोडासा वेळ भेटला, कारण मागे प्रत्येक गोष्ट आणण्यात करण्यात मला टाईम जात होता. सिंदूरदान झालेलं आहे आता इथे आणि खूप सुंदरसा प्रोग्राम झाला. फोटोग्राफरची जी लगबग चालू होती, दोन्ही आमचे फोटोग्राफर इकडून पळत पळत तिकडून पळत पळत शूटिंग चालू होती. स्टेजच्या खाली उभं राहून आम्ही नवरा बायको हा सोहळा बघत होतो आणि जे मामाच्या चेहऱ्यावरचा जो भाव होता ना तो खूप वेगळा होता, कारण लहानपणापासून सांभाळलेली चिमणी आज उडून जाणार होती आणि खूप रडायला येत होतं सगळ्यांना, खूपच रडायला येत होतं <clears throat> आणि खूप खूप रडली मंडळी ह्या लग्नामध्ये. मला वाटत नाही की नवरी वाटा लावत असताना इतकी माणसं रडतील, कारण ही चिमणी जी होती ना ती लहानपणापासून सगळ्यांच्या अंगाखांद्यावर खेळलेली होती. खूप प्रेमाचं बंध होतं सगळ्यांसोबत, ताई भाऊजींचं खूप प्रेमाचा जिव्हाळ्याचा संबंध होता सगळ्यांसोबत. आणि प्राप्तीच्या भावाने पण कानपणीच्या टायमाला खूप खूप रडत होता रोहन. रोहननी तरी एवढा रडला नाही, माघारी पोरं रडत होते, पण ज्यावेळेस बॉबी समोर आला त्यावेळेस बॉबीच्या डोळ्यातलं जे पाणी होतं ते थांबतच नव्हतं कसलंच. कानपिळणीचा हा प्रोग्राम होता. खूप गोष्टी झाल्या इथे छान छान, धमालही झाली, काही आनंदाचे क्षणही टिपण्यात आले आणि काही भावनिक क्षण पण मी टिपले. त्या ते टिपलेले क्षण मला वाटते कदाचित कुठेही भेटणार नाहीत बघायला, कारण एक लाडकी बहीण ज्यावेळेस दिल्या जाते तो क्षण खूप खूप वाईट वाटत होता. कारण मला बोलताना पण डोळ्यात पाणी येतंय, कारण बॉबीचं जे रडणं होतं ते खूप वेगळ्या पद्धतीचं रडणं होतं. रोज भांडणं करणारा भाऊ आज बहिणीसाठी इतका रडत होता की तो त्याला समजावून म्हणजे खूप कठीण जात होतं. शेवटी कसं बसं बळबळानं तो तयार झाला आणि एक दोन फोटो काढले. कारण बॉबी आणि मामा ही दोन मंडळी जी रडलीत ना त्यांच्यासारखं मला वाटतं कुणी रडलं नाही, कारण तो शूटसुद्धा कुणाला करता नाही आला एवढं त्यांचं रडणं होतं. आणि हा प्रोग्राम छानसा झाला इथे. हा फोटोशूटमध्ये दोघांना हसायला सांगितले, पण बॉबी मात्र प्रत्येक सीनमध्ये रडतोय. लास्टला आम्ही जी मेहनत घेतली होती त्याचं हे फोटोशूट आहे, म्हणजे सप्तपदीचं आहे. छान सप्तपदी झाली. त्याच्यानंतर आम्ही कन्यादान केलं, हे कन्यादानाचे फोटोशूट होते. लास्टला काही फोटोशूट झाले. त्याच्यानंतर आपल्याकडचा लास्टचा प्रोग्राम असतो तो सुनमुखाचा असतो, म्हणजे सासूंनी सुनेचं चेहरा हा हा आरशात बघायचा असतो दोघा नवरा बायकोचा. त्याच्यानंतर एकमेकांना गिफ्ट दिलं जातं. सासूनबाईचा काहीतरी प्रोग्राम असतो हा तो एक केला जातो, एकमेकांना पावडर वगैरे लावायचा. आणि हा लग्नाचा छानसा प्रोग्राम संपला. काही फोटोशूट इथे होते भेटलेले, ते फोटो मी इथे अपलोड केलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आमच्या चिमणीचा अखेर हा लग्नाचा सोहळा संपन्न झाला. खूप मंडळी लग्नाला आलती, जी कोणी मला भेटत होती त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये फोटो काढले होते आणि मला पाठवले होते. खूप सुंदर प्रोग्राम झाला, छान वाटत होतं. रात्रभर आमचा चालू होता धिंगाणा. एवढ्या दिवसापासूनचा जो प्रोग्राम होता तो आज संपन्न झाला. मस्त वाटत होतं. माहेरची माझी मंडळी खूप आली होती, त्यांचंच मनापासून धन्यवाद की एका फोनवरती ती तयार झाली यायला. पुण्याला लग्न होतं, कुठून कुठून मंडळी आलती, भाऊ भाऊ भावंडं आलती, वहिनी आल्या होत्या, काही गिफ्ट्स आणले होते त्यांनी नवरीसाठी, त्याचे काही फोटोज आहेत. अखेर हा लग्नाचा सोहळा छान पार पडला. विदाईचे काही फोटो मला भेटले फोटोग्राफरकडनं, ते मी इथं पोस्ट केले आणि हा कार्यक्रम इथेच संपला. धन्यवाद. फायनली आमच्या चिमणीचं लग्न झालं आणि विदाई पण झाली. काही फोटोग्राफरकडनं आणि इकडून तिकडून काही फोटो भेटले होते ते मी पोस्ट केले. तुम्हाला ह्या लग्नाची सिरीज कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथून पुढे जे काही व्हिडिओ असतील ते दुसरे काही असतील त्यालाही तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि हा प्रोग्राम इथे पूर्णतः संपला. छान वाटलं. तुम्ही सगळ्यांनी या सिरीजला खूप खूप सहकार्य केलं. बऱ्याच जणांनी क फोन करून सांगितलं की लग्नाचे व्हिडिओ सगळे अपलोड कर, आम्हाला बघायचे आहेत. त्याच्यामुळे थोडे उशिरा का होईना पण मी सगळे फायनली अपलोड केलेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर हे सबस्क्राईब करा आणि नक्की बघा. काही फोटो जे भेटले होते ते मी पोस्ट केलेले आहेत. आणि हा प्रोग्राम फायनली इथे संपला. आणि तुम्ही सर्वांनी मला खूप भरभरून प्रेम दिलं ह्या गोष्टीसाठी, त्याच्यासाठी मी तुमचं मनापासून धन्यवाद करते. आणि चॅनलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much.